समाजातील विधवा माता, घटस्फोटित व गरजू महिलांसाठी महिला शक्ती सेवा संस्थातर्फे एक अभिनव योजना chandur bajar येथे सुरू करण्यात आली आहे. या योजनेतून विधवा महिलांना आजीवन पेन्शन, वीज व पाणी बिलाची सवलत, प्रवास भत्ता तसेच मुलांच्या 22 वर्षापर्यंतच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च हा संस्थेकडून करण्यात येणार आहे. आजवर भारतभरात 20 लाखाहून अधिक पेन्शनचं वितरण करण्यात आलं असून अमरावती जिल्ह्यातील chandur bajar शाखेत 100 महिलांनी या योजनेचा लाभ घेतलाय. अमरावती जिल्ह्यातील या उपक्रमाचे मार्गदर्शन योगी अवघड पीर जगदंबनाथ गुरु तपस्वी योगी अवघड पीर रामनाथजी पथ आई सरंदम कान यांच्या देखरेखीखाली होत आहे. विशेष म्हणजे या शाखेतून 1000 कोटी रुपयांच्या खर्चाने समाजातील गोरगरीब व सर्वांसाठी मोफत कॅन्सर हॉस्पिटल उभारण्याची घोषणा करण्यात आली आहे. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव गढी, चिखलेश्वर महादेव, मालेगाव, धुळे आणि गोंदिया येथे भव्य कॅन्सर हॉस्पिटल व मेडिकल कॉलेज उभारण्यात येणार आहे. या संकल्पनेतून विधवा मातांचा सन्मान व्हावा आणि विधवा माताचा एक मुलाला महिला शक्ती सेवा संस्था माध्यमातून शासकीय नोकरीमध्ये लावण्यात येईल, तसेच धार्मिक व शासकीय कार्यक्रमात विधवा मातेला मानाचं स्थान मिळावं, अशी महत्त्वपूर्ण मागणी यावेळी योगी जगदंबनाथ महाराज यांनी केली आहे. या प्रसंगी महिला शक्ती संस्थेचे अनेक पदाधिकारी व मोठ्या संख्येने विधवा माता उपस्थित होत्या. सुयोग गोरले, RCN NEWS, Chandur Bazar.